भवानीपेटीतून बेपत्ता झालेल्या मुलीचा शोध घ्या अन्यथा मुंडन आंदोलन करणार शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख सलगर यांचा इशारा अंबादास सिद्राल कडगुड्डू राहणार घोंगडेवस्ती भवानीपेठ सोलापूर यांची मुलगी दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरातून आईसोबत झालेल्या किरकोळ वादातून घरातून निघून गेली आहे तरी तिच्याबद्दल जवळच्या व परगावी असलेल्या नातेवाईकांना समक्ष भेटून व फोनच्या माध्यमातून संपर्क केले असता ती त्यांच्याकडे नसल्याचे सांगण्यात आले ही बाब मुलीच्या वडिलांनी पोलीस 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 ठाणे येथे दिनांक एप्रिल 2025 रोजी बेपत्ता दाखल केले ठाण्याचे वरिष्ठ भेटून घडलेल्या प्रकरणाची माहिती देण्यात आली त्यांनी ह्या सर्व प्रकरणाची जबाबदारी पोलीस कॉन्स्टेबल सुरेश जमादार यांच्याकडे दिले तदनंतर मुलीच्या वडिलांनी मुलगी वापरत असलेल्या मोबाईल नंबर पोलीस कॉन्स्टेबल सुरेश जमादार यांना दिले त्यांनी दोन दिवसात कॉल डिटेल्स काढून आम्ही तुमच्या मुलीला शोधून काढू असे सांगितले त्याच्या पश्चात मुलीचे वडील वेळोवेळी चौकीत जाऊन देखील पोलीस प्रशासनाकडून कोणतेही समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे दिवस उलटून देखील कोणतेही न्याय न ना मिळाल्यामुळे अखेरचा पर्याय म्हणून कडगुड्डू कुटुंबाने शिवसेना शिंदे गटाच्या सरगर यांच्या माध्यमातून न्याय न ना मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रविवारी सकाळी दहा वाजता पत्रकारांशी बोलताना दिला या प्रसंगी पीडित कुटुंबाचे परिवार आयुब बेल्लुरू संदीप हवी महादेव स्वामी आदी उपस्थित होते जय महाराष्ट्र मी आपला शिवसेना सोलापूर शहर उत्तर विभाग प्रमुख एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी घोंगडेवस्ती परिसरातून शेवंता अंबादास कडुकुट यांनी स्वतःच्या आई संकट राहत्या घरामध्ये काही छोट्याशा शिल्लक कारणावांना वादविवाद झाल्यामुळं एकोणीस तारखेला सकाळी अकराच्या सुमारास घर सोडून निघून गेलेली असताना व त्याच दिवशी यांचे पालक अंबादास कडगुड यांचे पोरीचे बड़, वडील यांनी जोडबाईपेठ पोलीस चौकी येथे गेलेले असताना दुसऱ्याच दिवशीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असल्यामुळं जोडबाईपेठ पोलीस ठाण्यामध्ये सगळी वरिष्ठ पोलीस अधिकारी व हाताखालचे स्टॉप त्या ठिकाणी बंदोबस्ताच्या कामामध्ये असल्यामुळे तुम्ही पुढे या चौकशी करून तुमच्या पाहुण्यावर एक दोन दिवस विचारा यांनी सगळे कडबुंडे आणि पुण्यामध्ये राहणार यांचे पाहुणे कर्नाटक व गुलबर्गा या सगळीकडं त्यांनी फोनच्या माध्यमातून त्यांच्या पाहुण्यांना विचारपूस केली ती सदर आमची पोरगी घरातून निघून गेलेली आहे तर आपल्याकडे आहे का तर त्यांच्या कुठल्याही पाहुण्यांनी त्यांना नकाराचं उत्तर दिला तर हे सगळं घडल्यावर दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी स्वतः आम्ही बेपत्ता झालेली मुलगींचे वडील यांच्या समवेत पेठ पोलीस ठाणे इथे जाऊन एफ आय आर दाखल केली पण एफ आय आर दाखल केल्यावर त्या दिवशी आम्हाला रिसीव नाही देण्यात आली पण दुसऱ्या दिवशी आम्ही बावीस तारखेला गेलेलं असताना त्या ठिकाणी आम्ही ओसी घेऊन व पेठचे वरिष्ठ पी एनला भेटून त्या ठिकाणी त्यांनी सुरेश जमादार यांच्याकडे ह्या सगळी तपास यंत्रणा आम्ही सोपवलेले आहोत तुम्ही त्यांच्याशी त्यांचा नंबर घेऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा व त्यांनी तुमचा तपास पोरींचा शोध लावून देईल असे आम्हाला म्हणले पण दिवसेंदिवस त्यांनी कॉल रेकॉर्ड काढतो म्हणून वेळ घेत असल्यामुळे आजच्या घडीला आज दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी सन्माननीय पोलीस आयुक्त सा साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले असताना काळे मॅडमला आम्ही समक्ष भेटून त्यांना ह्या कुटुंबावर जे काही अन्याय जोडवापेठ पोलीस ठाण्याच्या वतीनं होत आहे त्यांची मॅडमच्या समक्ष आम्ही मांडली तर मॅडमनी समक्ष आम्हाला सगळ्यांनी आश्वासन दिले की असं कुठलेही कृत्य आम्ही घडू देणार नाही जे आपली पूर्गी घरातून निघून गेलेले आहे शंभर टक्के आम्ही त्यांचा तपास तपास काढू काड़, हुडकून काढू आपल्या समोर करू असे एक भरोश्याचे विषय या कुटुंबाला बोलल्यामुळं कदाचित कदाचित त्यांच्यामध्ये धीर धीर आलेलं आहे पण हे सगळी प्रकरणं जोडबाईपेठ पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्याने संबंधित या प्रकरणामध्ये जातीनं लक्ष घालून कारण की ही मुलगी आहे विचार करा आपल्या पण घरात आया बहिणी आहेत तर एकोणीस वर्षाची पोरगी बारावी शिकलेली आईच्या संकट शुल्लक कारणा तक्रार करून आजच्या घडीला बारा दहा ते बारा दिवस झाले घरातनं बाहेर आहे पण यामध्ये पोलीस प्रशासनाने जोडबा पिढी पोलीस प्रशासनाने जातीने लक्ष घालून या पीडित कुटुंबाला त्यांची पोरगी शोधून देण्यासाठी लवकरात लवकर ते कॉल रेकॉर्ड काढून त्यामध्ये शोध घेऊन त्या मुलीला सपोर्ट करावी अशी आमची विनंती आहे जर असं नाही करण्यात आलं तर नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी पूनम गेट जिल्हा परिषद गेट येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं ह्या पीडित कुटुंबाला घेऊन मुंडाण आंदोलन करण्याचा आम्ही इशारा दिलेला आहेत तर आमची एकच विनंती आहे कारण की ही सरकार लाडक्या बहिणींची लाडका सरकार आहे एकनाथ भाई शिंदे शिवसेनेचे प्रमुख नेते व शिवसेना सोलापूर शहर व जिल्ह्याचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख बाप्पूजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना सोलापूर शहर शे, शिव सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये खूप मोठा गोरगरीब हिताचे कामं करत आहेत तर आज हे सरकार जे राज्यावर आहे त्याच्यात सगळ्यात मोठी कृपा ही गोरगरीब जनतेने दिलेली कौल आहे तर या गोरगरीब जनतेवर जर असं कुठल्याही पोलीस चौकीच्या माध्यमातून अन्याय अत्याचार होत असेल शिवसेना ही कधी खपून घेणार नाही याची एवढाच इशारा देतो व लवकरात लवकर या कुछ कुटुंबाला न्याय मिळेल अशी आशा करतो जय हिंद जय जै महाराष्ट्र अंबाला सीताराम कडकुटा मी राहतो गोंग असती भावानी राहता घराचं आई वडील आई म्हणतो जर वादावाद झाला मुली घर सोडून बाहेर गेली आम्ही एकोणीस तारखेला आणि वीस वीस आपण अंबाजा अंबाजी बाबाची होतात आम्ही कम्प्लीट झाली चोवीस तास वाढून आम्ही काय केलं एकवीस तारखेला नोंद नव्याला गेला

आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा